नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे सकाळीच मी आज डब्याला भाकरी बनवून देणार आहे, कारण चपातीचं पीठ आहे ते संपलेलं आहे आणि दळाई टाकलेलं आहे, पण त्यांनी दळूनच दिलं नाही अजून. आणि बहुतेक आज म्हणजे मी हा व्हिडिओ आज एडिट करते कालचा, आणि आजसुद्धा आमच्याकडे दळून दिलेलं नाही, कारण काल रात्री लाईट गेली होती, त्यामुळे रात्री 1, 1:30, 2 वाजता काहीतरी लाईट आली आणि झोपसुद्धा कंप्लीट झालेली नाही. मग डब्याला भाकरीच आहे आजसुद्धा आणि हे कालसुद्धा, हा कालचा व्हिडिओ आहे. तर इकडे मी भाकरी आहे ते मिस्टरांना बनवून देत आहे आणि सकाळी दिशाला आणि आर्याला आहे ते उपीट बनवून दिलं होतं डब्यासाठी. तर रोज रोज चपाती भाजी पण तसं त्यांना आवडतं, चपाती भाजीच आवडते, पण पीठ नसल्यामुळं मग मी त्यांना उपीटच बनवून दिलं होतं. तर आरूला आमच्या उपीट, पोहे वगैरे असं काही आवडत नाही जास्त, पण तरी ती म्हटली होती दे म्हणून, तरी तिने बऱ्यापैकी खाल्लं होतं, थोडं बाकी ठेवलं होतं. तर मिस्टरांच्यासाठी मग भाकरी बनवून द्यायचे होते डब्याला आणि त्यांच्यासाठीसुद्धा नाश्त्याला मी उपीटच बनवलं होतं, म्हणजे आमच्या चौघांच्यासाठी, त्या दोघींना आणि आमच्या दोघांनासुद्धा. तर मग इकडे मी त्यांना भाकरी बनवून देते आणि दुपारच्या जेवणातसुद्धा भाकरीच राहील. दिशा आर्या असेही भाकरी खातात, त्यांना मी लहानपणापासूनच भाकरी खायची सवय आहे ती लावलेली आहे, कारण वेगळं वेगळं बनवायचं म्हणजे खूप डिफिकल्ट असतं, कारण भाकरी बनवा, परत चपाती बनवा आणि रोजच ते सकाळ संध्याकाळ करावं लागेल. म्हणून मग मी लहानपणापासूनच त्यांना थोडी थोडी भाकरी खायची सवय लावली. मग त्या दोघीसुद्धा खातात आणि असंही त्यांना नॉनव्हेज असेल तर भाकरीच आवडते, जसं चिकन वगैरे, मच्छी मटण असेल ना किंवा सुकी मच्छी वगैरे असेल तरीसुद्धा त्यांना भाकरी आवडते. तर इकडं मग एकदमच मी आमच्या चौघांच्यासाठी भाकरी बनवून घेणार, मिस्टरांना आणि आमच्या तिघींनासुद्धा. तर नाश्त्याला तरी उपीट बनवून झालेलंच आहे आणि नंतर दुपारच्या जेवणासाठी ऑमलेट बनवून घेणार आहे. त्या स्कूलमधून आल्या की गरम गरम बनवणार, म्हणजे भाकरीबरोबर त्या खातात. तर इकडे आहे ते मग आधी मिस्टरांना भाकरी बनवून आणि ऑमलेट त्यांनासुद्धा पाहिजे होतं, तर ऑमलेटच बनवून देणार आहे. तर त्या भुर्जी वगैरे एवढं कोण आवडीने खात नाही, सगळ्यांना ऑमलेटच खूप आवडतं, मलासुद्धा. नाही तर मग अंड्याचा जो असतो ना रस, थोडंसं असं रस्सा भाजी टाईपमध्ये तसं. तर मग मिस्टरसुद्धा बोलले होते मला ऑमलेटच हवं आहे, त्यांना कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे हे सगळं टाकलेलं असतं, मग तेच आवडतं.
ऑमलेट म्हणजे साधं ऑमलेट नाही, तर त्याच्यात त्यांना कांदा, टोमॅटो हे सगळं, नंतर कोथिंबीर, मिरची फक्त आवडत नाही, बाकी सगळं टाकते मी. आणि दिशालासुद्धा तशीच आवडते. मग त्यांच्यासाठी मी ते ऑमलेट आहे ते बनवून देणार आहे. आणि इकडं चहा आहे तो गरम म्हणजे शिजायला ठेवलेला आहे त्यांच्यासाठी. तर ते आता डब्बा वगैरे झाला की ते जातील. मग तिथून पुढं आपली रोजची जी कामं आहेत, जसं की झाडू मारणे, लादी पुसणे, नंतर कपडे वगैरे हे आहे ते मी मग माझं 10-11 वाजेपर्यंत सगळी कामं आहेत ते आवरून घेते मी. आणि कपडे तर काय रोजचे असतातच, उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा काही असो, कपडे ही रोजच असतात. तर माझी जी कामं आहेत ती मी रोज सकाळची जी वेळच्या वेळी आहे तीच आवरून घेते. म्हणजे कसं दिवसभर परत टेन्शनसुद्धा राहत नाही. आणि घरात कसं छान असं एकदम मनाला शांत आणि एकदम दिवसभर छान असं वाटतं. जसं कामं केली ना, जे मनाला समाधान भेटतं ना, ते काहीच कुठेच भेटत नाही. कारण जे आपल्याला सवय झालेली असते रोजच्या कामाची, तर ती कामं रोजचे रोज वेळच्या वेळी झाली ना तर खूप छान वाटतं. आणि घरसुद्धा छान राहतं, म्हणजे असं स्वच्छ वगैरे. तर इकडे भाकरी आहे ती पहिली झालेली आहे बनवून, पण मला मग ते तवा माझा गरमच झाला नव्हता, त्यामुळे ती भाकरी आहे ती व्यवस्थित अशी काही म्हणजे भाजलीच नाही, मध्येच अशी करपल्यासारखी थोडीशी होते. आणि इकडे तोपर्यंत दुसरी भाकरी होती तर तीसुद्धा मोडली मी थापत असताना. तर परत आणि त्याला व्यवस्थित मळून घेते आणि छान अशी भाकरी बनवून घेते. तर इकडचा गॅस आहे तो म्हणजे जरासा कमी चालत होता, पण मग ते गॅसच्या खाली थोडंसं होल असतं ना, तर त्याच्यात आपण जी पिन घातली ना मग तो व्यवस्थित चालतो. तर मग मी तसं रात्री काल करून बघितलं होतं, तर माझा आता गॅस आहे तो व्यवस्थित चालतो आहे आता. पण तरी पण मला वाटतं आहे गॅस माझा व्यवस्थित म्हणजे तापलाच नव्हता तवा, त्यामुळं मग मी परत ह्या गॅसवर आहे ते तवा ठेवला भाकरी बनवण्यासाठी. आणि इकडं मिस्टरांना आहे ते उपीट आहे ते बनवलेलं आहे, तर त्यांना देते खाण्यासाठी. तर ह्या गॅसवर आहे ना तर छान अशा भाकरी भाजत होत्या सगळ्या साईडून वगैरे. तर इकडे त्यांना मी उपीट खायला देते. तर इकडे आता भाकरी आहेत ते अजून माझ्या एक दोन राहिल्याच असतील बहुतेक बनवायच्या. तर बाकीच्या भाकरी आहेत त्यासुद्धा व्यवस्थित अशा बनवून घेते. या गॅसवर मस्त अशा भाकरी होत होत्या आणि सगळीकडून अशा व्यवस्थित भाजतसुद्धा होत्या. मी गॅसवर अशा म्हणजे तवा काढून अशा भाकरी कधीच भाजत नाही, मी तव्यावरतीच भाकरी भाजते. तर ती पहिले मी अशी गॅसवर भाजायची, पण आता नाही, आता तव्यातच भाकरी भाजून घेते.
तर आता इकडे सगळ्या भाकरी आहेत त्या बनवून झालेल्या आहेत. आणि भाकरी बनवून झाल्या की मग मी त्यांच्यासाठी ऑमलेट बनवणार आहे मस्त, कांदा वगैरे असं सगळं टाकून. तर बघता इकडे ह्या साईडला मग ठेवला ना तवा, तर गॅसवर तर छान अशा भाकरी सगळीकडून भाजल्या पण आणि फुगत पण होत्या मस्त अशा. हे एकदाचं स्वयंपाकाचं आवरलं ना मग काही टेन्शन राहत नाही. म्हणजे कसं नंतर किचन ओटा, गॅस वगैरे सगळं व्यवस्थित पुसून धुवून काढता येऊ शकतं. नंतर सगळं क्लीन, ज्या काही वस्तू घेतलेल्या असतात की सगळे व्यवस्थित जागच्या जागी ठेवून सगळं क्लीन व्यवस्थित केलं ना मग खूप भारी वाटतं आणि छान वाटतं. आणि आपण स्वयंपाकघरात गेलो ना कधीच असं कंटाळा येत नाही. नाहीतर सगळं किचन असं अस्तव्यस्त असेल ना तर बघूनच असे जाण्याची इच्छाच होत नाही. असं वाटतं की कधी ते साफ करायचं आणि कधी. त्यामुळे लगेचच पटपट जसं आवरेल तसं मी पटपट आवरायला घेते. जसं की म्हणजे आता स्वयंपाक झाला की लगेचच मग ते झाडू वगैरे मारून किचन वगैरे आवरून घ्यायचं. ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या जागच्या जागी ठेवायच्या. पहिलं मी हॉलपासूनच सुरुवात करते, कारण हॉलमध्ये पहिला ना सगळा कचरा वगैरे काढून घेते. नंतर ज्या गोष्टी तुम्ही बघितलेलंच आहे इथून मागच्या व्हिडिओमध्ये की सगळा टेबलवर पसारा असतो, तर तो आवरून वगैरे घेते, सगळं पुसून घेते. एकदा हॉल क्लीन आणि व्यवस्थित झाला ना मग किचनमध्ये जाते आणि किचनमधलं मग सगळं व्यवस्थित आवरून घेते. मग नंतर कपडे वगैरे धुवायचे असतात, सुकवायचे असतात, असेही काम आहेत ते रोजच्या रोज मी रेग्युलर करत असते. आणि हे जे माझे सकाळचे 2-3 तास असतात ना ते कसे निघून जातात तेच मला कळत नाही. पण हे जे करण्यात आहे ना ते खूप छान वाटतं. आणि जे नंतर आपण सगळं व्यवस्थित केल्यानंतर जे काही बघण्याचं सुख आहे ना तर ते खूप छान आहे. कारण सगळं व्यवस्थित किचन ओटा दिसतो, क्लीन दिसतो. नंतर हॉल पण छान असा सगळा व्यवस्थित ठेवलेला असतो, सगळं झाडून पुसून वगैरे. नंतर जी ती गोष्ट ज्याच्या त्याच्या जागेवर सगळ्या सगळ्या व्यवस्थित असतात. मग बघितलं ना तर छान वाटतं. म्हणून ह्या ज्या बेसिकच गोष्टी आहेत, म्हणजे जसं की झाडू मारणे, लादी पुसणे, तर ह्याच आहेत. पण ह्याच प्रामाणिकपणे शांत व्यवस्थित केले ना तर खूप भारी वाटतं. मग घरातसुद्धा अचानक जरी कोण पाहुणे आले किंवा कोणीही आलं तरी मग असं काहीच वाटत नाही की आता आलेत मग आपल्या घरी पसार आहे आणि कसं काय वगैरे. तर असं पहिल्यापासून म्हटलं जातं की घर स्वच्छ असेल तर लक्ष्मी येते, भरभराट येते. म्हणून मग असं सगळेच प्रयत्न करतात की आपलं घर आहे ते स्वच्छ ठेवण्याचं किंवा आपलं किचन ओटा वगैरे सगळं आहे ते सगळं क्लीन आणि व्यवस्थित ठेवण्याचा. तर माझासुद्धा हा प्रयत्नच असतो की माझंसुद्धा घर स्वच्छ, सुंदर आणि छोटंसंच आहे माझंसुद्धा घर, पण तेच आहे ते व्यवस्थित टपटपीत ठेवण्याचा मी प्रयत्न करत असते.
तर आता इकडे मी शाई आहे तर ती सकाळी काढलीच नव्हती, तर ती शाई वगैरे काढून घेतलेली आहे. आणि आता जे काही म्हणजे अंडी वगैरे फोडलेली, कांदा वगैरे हे जे काही असे आहे ना, तर ते आधी एका पिशवीत सगळं व्यवस्थित म्हणजे खरकट आहे तर ते भरून घेते. आणि सगळं इकडचा ओटा आहे तो मी पुसून वगैरे घेतलेला आहे. आणि तिथं जे जे काही शिल्लक अन्न आहे तर ते मी तिथं ठेवलेलं आहे ह्या ओट्यावर. हा ओटा क्लीन केला म्हणजे इकडे जे वस्तू आहेत ते ठेवता येतात आपल्याला. तर आता सगळी भांडी आहेत तर ती मी धुवून घेते आधी सगळी स्वच्छ अशी, आणि नंतर घासून वगैरे घेणार आणि स्वच्छ धुवून घेणार परत. आणि म्हणजे कसं भांडी धुतल्यानंतर आपण ज्यावेळेस ते खरकट आहे ना तर ते सगळं बेसिंगमध्ये त्या जाळीमध्ये अडकतं आणि मग ते आहे ना आपण डस्टबिनमध्ये फेकू शकतो. आणि तशीच भांडी घासली तर मग त्या काते असतो तर त्याला सगळं असं खरकटं लागतं, मग तो कात्याचा वास वगैरेसुद्धा येतो. त्यामुळे सगळी आधी मी पहिली भांडी आहेत ती स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मग घासून वगैरे घेते. तर इकडे जे कपाटावर छोटी मोठी पातेलं वर खाली झालेले असतात तर ते मी सगळं व्यवस्थित लावून घेते. भांडी वगैरेसुद्धा घासून झालेले आहेत. तर किचन ओटा आहे तर तो मी आधी पाण्याने धुवून घेते, कारण दूध आहे ते थोडंसं गरम व्हायला बाकी आहे. मला शेगडी आहे तीसुद्धा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर इकडे मी शेगडीवरून एक हात फिरवलेला आहे साबण आणि कात्याचा, मग मी पुसून घेणार आहे. कारण माझा एक गॅस आहे बर्नरचा तर तो खराब झाला. मला वाटते मी पाणी ओतून धुवून घेते म्हणून खराब झाला असेल, म्हणून ह्या वेळेपासून असं म्हणते की आता म्हणजे असं कात्यानं वगैरे घासून घ्यायचं, नंतर असं पुसून वगैरे स्वच्छ घ्यायचं. तर घरात भरभराट समृद्धी येण्यासाठी हेच छोटे छोटे बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या जरी आपण केल्या तरी खूप होऊन जातं. आणि जे काम केल्यानंतर जे मनाला शांतता आहे ती भेटते, तर खूप छान वाटतं करण्यातसुद्धा आणि बघण्यातसुद्धा. कारण ज्यावेळेस आपण आपल्या घरातली जी कामं करत असतो तर भारी वाटतं, कारण आपलंच घर तरी असतं, आपणच करायचं असतं सगळं स्वच्छ छान. तर मग इकडे मी सगळं किचन ओटा आहे तर ते सगळं असा पुसून वगैरे घेतलेलं आहे. शेगडीसुद्धा मस्त अशी पुसून घेतलेली आहे. बेसिंगच्या साईडचं जे काही आहे भाग तोसुद्धा मी असं पाण्यानं स्वच्छ धुवून वगैरे घेते, पुसून स्वच्छ असं घेते. तर पहिलं बघू शकता तुम्ही किचन किती घाण होतं वगैरे. घाण म्हणजे काय तर पसारा होता, तो सगळ्यांच्याच घरात असतो. तर किती असा म्हणजे भांडी वगैरे आपण जेवण केलेली शेगडी वगैरे खूप खराब झाली होती. तर ते आता मी सगळं क्लीन वगैरे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि तो कपडा आहे तर तो मी रोजच्या रोज असा चेंज करून घेते सकाळचा, आणि तो धुवायला टाकला आहे. आता इकडे मी दुसरा कपडा घेतलेला आहे सुका, तर त्यानेसुद्धा शेगडी वगैरे सगळी पुसून घेतलेली आहे, छान असं सुकं करून घेतलेलं आहे. तर ते जे काही शेगडीच्या जाळ्या वगैरे होत्या तर त्या व्यवस्थित शेगडीला लावून घेतल्या. सगळं व्यवस्थित जागच्या जागी ठेवून घेतलं की छान वाटतं बघायला. तर किचन ओटा दोन्ही आहेत ते मस्त असे क्लीन झालेले आहेत, छान झालेले आहेत. तर पाऊस पडत होता म्हणून मी खिडकीसुद्धा लावून घेतलेली आहे. तर बघू शकता किचन ओटा आहे तो मस्त क्लीन झालेला आहे. तर आता इकडे मला कपडे आहेत तर ती धुवायचे आहेत. तर आता कपडे आहेत तर ते मी धुवून घेणार आहे, कारण स्टेप बाय स्टेप सगळी कामं आहेत ते मी व्यवस्थित करत करत येते. म्हणजे कसं व्यवस्थित होतात आणि मुली स्कूलवरून येईपर्यंत सगळं माझं सगळी कामं होऊन जातात. ते आल्या की नंतर मग त्या थोडंसं हे जेवण वगैरे करायचं इकडं तिकडं, थोडं माझं एडिटिंगचं असतं ते करायचं. मग त्यांचा TV mobile काय असेल ते थोडा वेळ बघतात, नंतर अभ्यास करतात आणि नंतर थोडा वेळ झोपतात. दिशा तरी झोपतच नाही कारण तिला टाईमच भेटत नाही, तिचा दुपारचा क्लास असतो, मग ती जाते. तर इकडे मी कपडे वगैरे धुवून घेतले. तर आता इकडे मी वॉशिंग मशीनमध्ये सुकायला लावते, कारण पावसामुळे बाहेर कपडे सुकतच नाहीत. तर इकडे कपडे आहेत तर ते मी सुकायला लावते म्हणजे. आणि नंतर थोडा मग कपडे सुकेपर्यंत मिशन होईपर्यंत म्हटलं तांदूळ साफ करून घेते, कारण मला भात थोडासा करायचा होता. तर त्या दोघी आल्यानंतर भात वगैरे आमटी काहीतरी खातील म्हणून. तर इकडे तांदूळ आहेत तर ते थोडेसे साफ मी करून घेतलेले आहेत. तर इकडे आता मी भात आहे तो मी धुवून वगैरे स्वच्छ ठेवते. तर ही भांडी सकाळीच धुतली होती तर तीच भांडी आहेत. तर आता ती निथळलेली आहेत चांगल्यापैकी. तर आता मी ते आहेत तर कपाटाला लावून घेते व्यवस्थित अशी. म्हणजे एक एक काम जेवढं हलकं होईल, जेवढं पटपट होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. नंतर थोडा वेळ दुपारचा मला दिशा आर्यालासुद्धा द्यावा लागतो, कारण त्यांचा अभ्यास असतो तर तो थोडासा घ्यायचा असतो. थोडं माझं मोबाईलवर जे एडिटिंगचं काम असतं तर ते करायचं असतं. नंतर दुपारचं थोडंफार काही ना काहीतरी कामं असतात, जसं की गहू वगैरे साफ करायचं असतं किंवा ज्वारी किंवा छोटी मोठी काही ना काहीतरी कामं असतातच. तर इकडं भांडी आहेत तर तीसुद्धा मी व्यवस्थित अशी सगळी लावून घेतलेली आहेत. आणि आता तांदूळ धुवून भात शिजायला ठेवणार आहे. आता भात शिजायला ठेवते तोपर्यंत मी घरी एकटीच असते. माझी करमणूक म्हणून मी मोबाईलवर किंवा टीव्हीला गाणी लावत असते. ते ऐकत ऐकत मस्त असं मी माझी कामं सगळी आवरून घेते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा.